नमस्कार, आज आपण एका आकर्षक विषयावर चर्चा करणार आहोत. शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI आणि ChatGPT यांचा वापर.
हो, अगदी.
आपल्याकडे शेतीमध्ये AI आणि ChatGPT एक क्रांती यावर आधारित काही मुद्दे आहेत. आपला उद्देश हा आहे की हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या दैनंदिन कामात म्हणजे नक्की कशी मदत करू शकतं हे समजून घेणं.
बरोबर.
चला, हे सगळं सविस्तरपणे म्हणजे खोलवर जाऊन बघूया.
नक्कीच. सुरुवात करूया AI पासून. AI म्हणजे आपल्याला माहीत आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता. अशी प्रणाली जी माणसांप्रमाणे विचार करू शकते, शिकू शकते आणि निर्णय पण घेऊ शकते.
बरोबर.
शेतीमध्ये याचा उपयोग अनेक प्रकारे होऊ शकतो. जसे की हवामानाचा अगदी अचूक अंदाज घेण्यासाठी किंवा पिकांवरची कीड किंवा रोग ओळखायला, खतांचं प्रमाण किती असावं हे ठरवण्यासाठी. एवढंच नाही तर संभाव्य उत्पन्न किती असेल याचा अंदाज घ्यायला आणि बाजारात काय भाव चाललेत याचा अभ्यास करायला सुद्धा.
म्हणजे हे सगळं AI करू शकतं. तो उत्तरं देतो. इथेच खरी गंमत आहे मला वाटतं.
अगदी. शेतकऱ्यांसाठी हे खूपच उपयुक्त ठरू शकतं.
कसं काय? म्हणजे उदाहरणार्थ?
समजा कोणतं पीक घ्यावं याबद्दल सल्ला हवा असेल किंवा कोणतं खत वापरायचं, बाजारातले एकदम लेटेस्ट भाव काय आहेत किंवा अगदी एखादी तांत्रिक गोष्ट सोप्या मराठीत समजून घ्यायची असेल आणि कीड किंवा हवामानात अचानक बदल झाला तर त्यावर लगेच काय उपाय करावा हे पण सुचवू शकतं.
अरे वा. म्हणजे एक प्रकारे आपला व्हर्च्युअल कृषी सल्लागारच की.
बरोबर, अगदी तसंच म्हणता येईल. यात लक्षवेधी बाब ही आहे की याचा प्रत्यक्ष वापर कसा होतो.
हो, ते महत्वाचं आहे.
उदाहरणादाखल समजा हवामानाचा अंदाज आला तर त्यानुसार पेरणी कधी करायची किंवा कापणीची योग्य वेळ कोणती हे ठरवता येतं. पिकावर काही रोग दिसला, त्याचा फोटो काढला आणि ChatGPTला विचारलं तर लगेच सल्ला मिळू शकतो.
अच्छा, म्हणजे डॉक्टरकडे किंवा कृषी केंद्रात जाईपर्यंत थांबावं लागत नाही.
नाही, त्वरित प्राथमिक माहिती मिळते. जमिनीची माहिती दिली तर त्यानुसार खतांचं अचूक प्रमाण ठरवता येतं.
म्हणजे अंदाजे काही टाकायची गरज नाही.
अजिबात नाही. यामुळे फक्त अचूकताच वाढत नाही तर वेळ आणि साधनं म्हणजे खत, पाणी यांचीही बचत होते.
हे खूप महत्वाचं आहे.
हो ना. व्यापक संदर्भात पाहिलं तर आधुनिक शेतीसाठी हे एक महत्वाचं साधन आहे, यात शंका नाही.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे मराठीत वापरणं अगदी सोपं आहे असं ऐकलंय.
हो हो, अगदी.
मोबाईल ॲप किंवा वेबसाईटवर जाऊन आपला प्रश्न थेट मराठीत लिहायचा.
बरोबर.
उदाहरणार्थ, सोयाबीनला कोणती कीड लागली आहे की ChatGPT मराठीतच उत्तर देईल.
असं विचारलं हे उत्तमच आहे.
बरोबर.
तंत्रज्ञान आणि स्थानिक भाषेचा हा मिलाप माहिती मिळवणं किती सोपं करतो बघा.
खरंय. जी माहिती पूर्वी फक्त काही तज्ज्ञांपुरती होती ती आता सहज उपलब्ध होतीये.
हो.
तर या सगळ्याचा अर्थ काय? म्हणजे आपण काय म्हणू शकतो? AI आणि ChatGPT हे शेतकऱ्यांसाठी माहिती आणि मदतीचे नवीन मित्र ठरू शकतात असं म्हणायला हरकत नाही.
निश्चितच. ते योग्य मार्गदर्शन करून वेळ वाचवतात, पैसा वाचवतात, ज्यामुळे शेती करणं अधिक सुलभ होतं. निष्कर्ष असा की हे तंत्रज्ञान आधुनिक शेतीसाठी अत्यंत उपयुक्त आहे आणि मला वाटतं भविष्यात ते अधिक महत्त्वाचं ठरेल. या माहितीच्या प्रकाशात शेतकऱ्यांनी या साधनांचा प्रभावीपणे वापर कसा करावा, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.
हो, ते कसं पोहोचेल त्यांच्यापर्यंत आणि ते वापरतील कसं, हे महत्वाचं आहे. पण जाता जाता एक विचार मनात येतोय.
हां, काय?
या सगळ्या नवीन तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांचे जे पारंपरिक ज्ञान आहे, जे पिढ्यानपिढ्या चालत आलंय, त्याचं काय होईल? त्यावर काही परिणाम होईल का?
हा खरंच महत्वाचा मुद्दा आहे.
की हे तंत्रज्ञान त्याला पूरक ठरेल, यावरही विचार करायला हवा, नाही का?
अगदी. यावर नक्कीच अधिक चर्चा व्हायला हवी.